MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
वीज कोसळल्याने महिला ठार, एक गंभीर. मारेगाव तालुक्यातील गोधणी शिवारातील घटना. शेतातून घराकडे येत असताना वीज कोसळल्याने महिलेचा जागीच मृत्यू. शेतातून घराकडे येत असताना वीज पडून एका महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर एक महिला गंभीर जखमी झाल्याची घटना सत्तावीस डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास तालुक्यातील गोधणी शिवारात घडली. मारेगाव तालुक्यातील केगाव येथील स्वतःच्या शेतात कापूस वेचण्यासाठी गेल्या होत्या. वेचणी झाल्यानंतर घराकडे जात असताना आकाशात अचानक काळे ढग जमा होऊन विजेच्या कडकडाटासह पाऊस कोसळायला सुरुवात झाली. या दरम्यान अचानकपणे डाखरे यांच्या शेताजवळ वीज कोसळल्याने मेघा गणपत पानघाटे वय वर्ष पंचेचाळीस यांचा जागीच मृत्यू झाला, तर सोबत असलेली महिला गंभीर जखमी झाली आहे. या घटनेतील जखमी महिलेला ताबडतोब मारेगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिच्यावर उपचार सुरू आहे. दरम्यान या घटनेचा पंचनामा महसूल विभागाकडून करण्यात आला असून या घटनेमुळे केगाव गावात शोककळा पसरली आहे. या घटनेत मृत्युमुखी पडलेली महिला मेघा यांच्या पश्चात पती, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. मारेगाव वार्ता, सचिन मिश्रा, मारेगाव, यवतमाळ.